काढले बघा प्रतीकने लगेच. दाखव प्रतीक,
कसली आहे बघ,
साईज बघा कुर्लीची, एक नंबर आहे.
जबरदस्त आहे, खतरनाक.
चाल धरते बघा आता प्रतीक. बघा आता चावला असं बघा, तिकडनं तिकडनं धर, तसं नको. फ्री भेटले बघा.
दोघींसोबत लफडा केला आहे.
<laughs> चल.
दोन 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 बायका घेऊन आलाय. लय दम निघलाय बोलू. ही बघ आजची मेहनत.
आणि चिंबोरी बघा,
जोडपं जोडपं भेटलं ना मस्त, काम 25 झालाय चिंबोऱ्यांचा पण आणि आमचा पण. <laughs> जाम दमलोय. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आलोय ते म्हणजे आलावर समुद्रामध्ये, म्हणजे चिंबोऱ्यांना खास आलोय चिंबोरी कारण हा चिंबोऱ्यांचा सीझन जवळजवळ 5 महिन्यानंतर येतो, कारण 5 महिने पावसाळा असतो, त्यामुळं इकडं काही चिखल वगैरे नसतो आणि आता पावसाळा कमी झाला आहे, त्याच्यामुळे चिखल बघू शकता जामच आहे. आणि खास आलोय ते म्हणजे आपण चिंबोऱ्यांना. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. आणि आज आपल्यासोबत आलाय तो म्हणजे मनोज नाईक आलेला आहे, तर त्याला पण घेऊन आलोय चिंबोऱ्यांना खास. तर आज आम्ही दोघं मिळून बघूया आम्हाला किती चिंबोरी भेटतात. चला मजा तर येणार आहे भरपूर, कारण लोक पण खूप आलेले आहेत आणि चिंबोरी पण मस्त भेटतील असं वाटतंय.
साईज बघा मस्त आहे, खरपी आहे ना बघा, अशी दोन्ही कसं आहे, खरपी चिंबोरी बघा, खरपी चिंबोरी बघा. बांधायची सुरुवात केली बघा प्रतीकने. पहिली चिंबोरी आहे आपली आणि बोनी पण आपली मस्त झालेली आहे. आणि साईज बघा मस्त मीडियम साईजची बघा खरपी. चला आता आपण पटापट बांधून घेऊ. बघा प्रतीक सांगतात चिंबोरी भेटेल आपल्याला 100%. पटापट बांधते बघा. आणि इकडं निकर बघा मस्त गेलेली आहे पाण्याची. आणि इकडे बघा दादा जाला पालवतात, हे बघा पूर्ण चिखलच चिखल आहे. इकडे बघा प्रतीक चिंबोरी बांधते. आणि बघा कशी त्यांनी चिखलात चिंबोरी बांधते बघा, याला बोलतात एक्सपिरियन्स चिंबोरी बांधण्याचा. बघा इकडे बघा आता चिंबोरी बांधून झालेली आहे बघा.
बांधून झाले बघा मस्त.
आणि इथं ना गावातले एकाने म्हणजे जाल टाकलेला आहे करणनी, तर त्याचे जालाला एक मोठा चिंबोरा लागलेला आहे, मला दाखवतो. कुर्ली आहे, बॉडी बिल्डर काय कडक दाब <laughs> समजल काय सोडा. अरे फाड भेंडी कसली आहे बघ, जबरदस्त काढला काम.
खरपी बघा, चिंबोरी बघा,
करण बघू तोंड, कुठला अंगारा लावून आलास?
मस्त आहे बघा, खरपी आहे बघा.
बाबांचा अंगारा,
<laughs> बाबांचा अंगार लावून आलाय.
बाबांचा टिला लावून आलाय. हा तुम्ही काय करतस?
काढते बघा चिंबोरा.
पुढं फटाफट
ते चालू आहे इकडे. आता प्रतीक बघा, प्रतीक पण गेला चिंबोरी काढायला. हे बघा प्रतीक काढते बघा चिंबोरी. प्रतीकला एक्सपिरियन्स आहे. <laughs> फटाफट काढते बघा. मस्त आहे बघा खरपी,
अरे दोन वेळा तुटली हो कुर्ल्यांचे. हे बघ, हा बघ,
कडक आहे, नरम आहे. हे बघा
दपते दपते कुर्ली
काढले बघा प्रतीकने लगेच. दाखव प्रतीक.
कसली आहे बघ,
साईज बघा कुर्लीची, एक नंबर आहे.
जबरदस्त आहे, खतरनाक.
प्रतीकने बघा आता घेतले चिंबोरी बांधायला खरपी. हे बघा साईज बघा चिंबोरीची, मस्त आहे बघा. ते बांधते बघा कशी.
इथं नको बाई, कुर्ल्याच लागते ना, पण नरम.
नरम नाही बाई, कडक पाहिजे.
झाली बघा बांधून.
1 किलोचे
नरमला मजा नाही. किलो झाले असते
मग.
किलो 1200 पडले असतील.
ते आहे.
साईज एकदम कडक मध्ये, नरम, मजा नाही यार.
नरम माल आहे, मजा नाही आ रहा है. नरम माल आहे, कडक असते तर काम 25 झालं.
इकडे बघा आपला आता शोधकाम मस्त की चालू होता.
बरं ना, लय मेहनत आहे.
आणि इकडे बघा आपल्याला एक मस्त चिंबोरी दिसली बघा इथं.
बघा डायरेक्ट बॉडी बिल्डर हात वरती करूनच आहे.
<laughs> हे बघा कसला आहे बघा, हे बघा आवाज बघा, लाले लाले एकदम.
टाल्या टाल्या होतो.
टाले वाजवते बघा.
हा भोंडे आहे गावठी
हा जोडपाय, जोडपाय वाटतं. बघा जोडपाय बघा.
चोर काय
हा जोडपाय, जोडपाय.
पहिले याला बघतो
हा बघा पहिला हा मोठा आहे, त्याला बांधून घेऊ. जोडपाय.
चावली ना मला.
<laughs> हे बघा प्रतीक बघा मस्त बांधायची सुरुवात केली आता प्रतीकने.
हे बघा. बघू नाही तर चावाचा जोरपा आहे. हे बघा, बांधते बघा प्रतीक. साईज बघा मस्त की आहे बघा. काय झालं वरती?
काय काय का
हो हाय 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 नाही. हा बघा जोडपाय बघ, बोललो ना जोडपाय. पहिला आपण बांधून घेऊ. बघा
बघ, गावठी बघ,
कसला आहे बघा, लाल लाल. असा उलटा कर, लाल बड्या बघा मस्त की.
लाल भडक लाल भडक माल कडक. बांधून घेऊ दे आता. थांब रे बाई, काय
बांधते बघा प्रतीक कसं चिखलात बांधते बघा. बघा आपलं बघा एक कुर्ला मस्त की बांधून झालाय.
वाट्या
आता अजून एक कुर्ली आहे. हा
कुर्ली आहे खाली, तिला काढते, ती माझी चावल नाही.
कुर्ला ठेवला इथं, कुर्ली आहे. हाय काय गेली हाय. हे बघा पेट कुर्ली एक आहे, शिंगरा तोडला.
हे बघ, ही कुर्लीचा असा असतं लफडा, लगेच कडक भेटला ना लगेच डुका घाल.
उलटा कर तसा, उलटा कर तिकडे त्या साईडला, त्या साईडला, त्या साईडला तसा. हे बघा तू कुठे गेली? बरोबर होता तो पण. तिथं खुटी खुटी टाक, खुटी टाक ना शिंगराला.
हा
खुटी टाकते बघा. हा एक कुर्ला आणि ती कुर्ली जोडपा भेटला.
कुर्ली आहे ना मस्त भरलेली असतं. हे बघ
फुल भोंड्या कुर्ला
कुर्ली कुर्ली आणि हा भांड्या कुर्ला पापया.
ठेवू आता आपण आखीत. प्रत्येक ठेवते बघा.
ही टोटल 3 झाली.
बघा आपली सुरुवात मस्त गेली, तीन चिंबोऱ्या भेटल्यात आपल्याला मस्त की ठेवली बघा. चला आता आपण पटापट आहे ना शोधत बसू, जास्त व्हिडिओ करता काय येणार नाही.
आता आपण
आपल्या चिंबोऱ्या पण शोधायच्यात. इकडे बघा प्रत्येकला अजून एक चिंबोरी भेटली बघा. आणि चिल्लर पार्टी मोठी आहे काय? मस्त आहे बघा.
वांड्या वांड्या वाटतं.
आपल्याला काही चिंबोऱ्या भेटत नाही. प्रतीकला बघा चौथी चिंबोरी भेटली नाही, चौथी कशी पाचवी असेल, पाचवी एक जोडपा आहे ना.
चौथी चार झाली ना टोटल. एक जोड पाहिजे.
हां बघा पाचवी चिंबोरी भेटली बघा, बांधते बघा. आपल्याला अजून एक पण नाही भेटली.
ये बाबा
जोडपा आहे पण कसला आहे बघा, लाल आहे लाल एकदम.
भोंड्या
हा बघा परत बोल,
भोंड्या.
भांड्या भेटल्या, भांड्या लाल भांड्या.
भोंड्या भोंड्या. <laughs> बघा हा बघू नाही अजून एक असेल
आहे असं वाटतंय, वाटतंय बघा.
आहे का की चिकटलेलं होतं ना जास्त चिखलाला, बघू नाही चावाची. बघा प्रतीक बांधते चिंबोरी.
कधी नको भाई
बघा, अजून एक चिंबोरी भेटली बघा, प्रतीक बांधते आणि पोरं बघतात बघा.
पोरा मजा घ्या फक्त.
<laughs> ते बघा, मस्त काय बघा, लाल गुंजाला आहे, बारकी आहे पण
भांड्या भांड्या बारका भांड्या
अरे नाव
चावल हो.
चावलं तर.
यात यात बेकार जातो बारकी हा.
आठवण ठेव, नाव आठवण ठेव.
काय ठेवलं?
मनोज नाईक
अरे मनोज नाईक ना मी अलिबागकर,
अलिबागकर.
सोपा नाव एकदम.
सोपा नाव.
लकी किती आणा ना प्रेरणा कोणा मिळलं अंगा.
बांधला बघा,
हे बघ पाचवा चिंबोरा
लाले लाल आहे बघा नुसतं. दाखव इकडे. हा
लाल आहे बघ.
ए, चावला चावला आता चावला असता मस्त की.
तर काम काढला असता माझा.
जसं की लाल लाल आहे बघा
बघ कसला लाल भडक न माल कडक.
इकडं.
कुठली आहे का बघू दे. ए थांब भाई,
शोधतोय बघा कुठले आहे काय. हाय हाय
जोरपा ये पण जोरपा तुझा भाजीला
हा बघा इथे ठेवली, इथे जोडपाय वाटतं. हाय बघा
इथे
कुठले,
अंगत बारकी
हे बघा जोडपा होता बघा, अजून एक जोडपा भेटला आपल्याला.
दोन जण
दोन मस्त काय बघा कुठली.
जोडपा बिला जोडपा.
एक कुर्ली याला खाली तो
कुर्ली कुर्ली आ कुर्ली आणि भोंड्या. यो बी अंग कुर्ली आणि भोंड्या.
कुर्ली आणि वाटतं चाललं बघा, लाजला बघा, दिसव नाही ऊन येते तिकडनं.
याला घे याला.
बाबा
यो चिकने ब्लॉक
जिग्नेश भाई.
घे
भोंड्या घे.
बघ हा दुसरा जोडपा
साईज बघा मस्त आहे काय.
मस्त बापया कुर्ली
ठेवतो लाखीन आता.
मध्ये अबे इथं बराच धावलेला आहे तो म्हणून
बायको नवरा, नवरा बायको होय.
हा तिथं बसलेला नाही
नाही धावलेला आहे बराच वरून खाली.
बघा इकडं प्रतीक आहे आणि सनसेट झाला बघा, त्याला मस्त एक आईची कटकट. अरे मोबाईल तो दोन्ही किचन दोन. इकडे बघा प्रतीकला मस्त एक खरपी चिंबोरी भेटले.
बघ भेटला
हे बघा कसला उरतंय बघा, उरतंय बघ कसला तो बघ, जसा काय प्रतीकला मारायला जाते हे बघ, एक नंबर.
गणपी.
हे बघा
बघ हा
चाल धरते बघा आता प्रतीक. बघा आता चावला असं बघा, तिकडनं तिकडनं धर, तसं नको. आता चावला असं बघ प्रतीक, तिकडनं धर, इकडनं.
हा आलं किती ना
हां थांबतोस का एक मिनटं? हो म्हणजे हे बघ खरपी धरतोय आता, परत चावला असं बघा. कुर्ला आहे मस्त,
नरम आहे, नरम
नरम आहे बघा, नरम आहे पण साईज बघा मस्त बघा. चावल हो
अर्धा किलो.
नरम आहे.
मस्त की होता बघा.
साईज मस्त होती पण नरम आहे.
आणि इकडे बघा दादा बघा गेला बघा, अर्धा गेला चिखलान
कसरत चला याची कसरत.
निघला बघा. आता मी पण गेलतोय बघा,
इथं एवढा आणि तिथं तेवढा.
खड्डा आहे. प्रत्येक बांधते बघा खरपी आपला, नरम आहे पण बघा मस्त आहे साईज,
नरम आहे, नरम. साईज मस्त होती. काय
मस्त काम झालं बघा आपला, काम झालेला पण नरम निघाला.
नरम निघला, याच्यामुळं थोडा काम बाकी झाला.
<laughs> बघा पटापट बांधते बघा, झाला बघा बांधून मस्त की. हा
मी आता.
दाखव इकडं
हा बघ,
मस्त की. इकडे बघा मित्रांनो, आपण तिकडनं आलो असा पाटी पाटी बघा, पाऊल बघा
हे बघ, ही चिंबोऱ्याची चाल आहे.
वाघील
वाघील वाघील बोलतात.
बघा,
तो खालून वरच्या साईडला आला उलटा.
आणि भेटला बघा इथं.
हा बघ,
खरपे आहे काय काय आहे गावठी आपला, गावठीच आहे वाटतं, बघू.
गावठीच वाटते. बघूया काय आलं असेल तर. कुर्ली आहे वाटतं, कुर्ली वाटते.
हा
बघ बारीक आहे कुर्ली वाटते.
कुठली आहे बघू आता, काय कुठला आहे काय कुठला आहे, प्रत्येक कुठली आहे बघू आता.
देखना पडेगा. धागा
मेहनत बघा जाम आहे आणि दमलोय पण जाम, प्रतीक पण दमलाय, मी पण दमलोय.
बरेच दिवसातून आले ना.
हा
लागलाय.
प्रतीक पण भरपूर दिवसांनी आले काय. खरपी आहे ना, खरपीची आहे ना?
हा काय माहिती, टाल्या चांगलीच वाजवते जोरात.
खरपी वाटते मला, खरपीच आहे. बारकी खरपी आहे बघा, खरपीच आहे बार.
भांड्या येऊ भांड्या.
कुर्ला आहे
कुर्ला खरपी कुर्ला आहे.
प्रतीक बा, असा उलटा सुलटा होते बघा. आईच होते.
हा इकडे बघा, प्रत्येकाला अजून एक चिंबोरी भेटले आहे. काय मस्त आहे काय, मीडियम साईज आहे बघा. हे बघा मस्त आहे बघा.
ही जालांची आलंय ती कोणची तरी 100% जालातून आले.
ये
हे बघ झालाय तिथे,
हे बघा जालात ना आलंय बघा, शिंगरा तुटलाय नाही,
जाल फाडून आलाय. हे बघ.
कुठली असेल,
हा नाही भांडे आहे, जाल फाडून आलाय.
कुठला आहे बघा.
काम 25 केलाय जालाचा. जाऊ दे, आपण बांधून घेऊ, कसं पण असू दे. वरती मेहनत करायला लावली एवढी.
मित्रांनो इकडं बघा आपल्याला एक कुर्ला भेटलेला, आपल्या इथं 10 ते 15 मिनिटं घालवली पण फायनली भेटला बघा.
काय चला, दोन बायका सगट, दोन बायका घेऊन आलाय.
एक सोबत दोन हा बघा भेटला बघा फायनली.
कसला आहे बघ,
आता सोडून जाणार होतो आम्ही, जाता आता भेटला.
लागला फायनली. अरे
लाल गुंजाला आहे साहेब,
दोन बायकांच्या बघ,
मस्त आहे बघा.
आकडा बिकडा लागला होता, आकडा बिकडा लागलेला आहे बघ.
हा चला पटापट आपण बांधून घेऊ आणि निघू. हे चावलं बोटा आहेत बिंदास, बांधते बघा मस्त की.
सटकते रे चिखलात धागा, धागा आहे ना तो सटकते चिखलात.
हा
धागाला
बांधायला मेहनत बघा इथे. तुम्ही बघितलं असेल किती मेहनत आहे. आणि तुम्ही मागता चिंबोर आहे माझ्याकडनं, मच्छी द्या मच्छी द्या. बघा किती मेहनत आहे.
लय चिखलान वाईट.
हे बघा कंटाळा आलाय, दमलो. इकडे बघा फायनल आपला तो चिंबोरा पण भेटला आणि त्यासोबत दोन कुर्ले पण फ्री भेटले बघा.
दोघींसोबत लफडा केलाय.
<laughs>
दोन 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 बायका घेऊन आलाय.
चला आता ठेव म्हणजे आपण आखीत आपल्याला चिंबोरे पण मस्त की भेटलेले आहेत. हा मस्त भेटले ना. हे बघा छोटे बघा आखीत चिंबोऱ्या,
ह्यो तिसराच वाटतो ना
तिसरा. हे बघा दाखव प्रत्येक आपली आखी.
बघ.
हे बघा चिंबोऱ्या.
आता पाणी मारायला
तुम्हाला वाटेल का त्याच्या जास्त चिंबोऱ्या आहेत, पण त्या जास्त चिंबोऱ्या नाही, ते चिकटल्यात म्हणून तुम्हाला जास्त वाटतं, पण आपल्या त्याच्यात एक खरपी मोठी आहे.
या ते नरम आहे रे, नरम आहे.
हा हे बघा
हे बघ चिपकल्या, नुसत्या चिपकल्या चिंबोऱ्या बघ कसल्या आहेत भरलेल्या, कुर्ल्या तर भरलेल्या आहेत जोडप्याच्या.
मस्त की काप चिपकले ना बघा, मस्त येतो बघा चिंबोऱ्या. चला चला आता आपण चाललो घराच्या दिशेने.
चला
जेवढ्या जाताना भेटेल ना तेवढं आम्ही तुम्हाला नक्की दाखवू. प्रतीक बघा निघालाय पुढं आणि प्रतीकच्या पाठीमागून आपण पण चाललोय. चला ते बघा, इथे बघा चिंबोरी भेटते.
लय दम निघलाय, लय दम निघलाय बोलू.
हा,
ही बघ आजची मेहनत.
आणि चिंबोरी बघा.
जोडपं जोडपं भेटलं ना मस्त, काम 25 झालाय चिंबोऱ्यांचा पण आणि आमचा पण. <laughs>